आता आमचा सर्वेवाला येईल, तो जे सांगेल त्याप्रमाणे जागा वाटून घ्यायचे, कळलं?
ठीक आहे, चल.
हा, चला सर्वेवाला हाजीर हो.
लोकशाहीचा चौथा खांब हो, याला म्हणता भोळा सांब हो. लोकशाहीचा चौथा खांब हो, याला म्हणता भोळा सांब हो. एका चाय बिस्कुट साठी याच्या तोंडा पाणी सुटतंय, एका चाय बिस्कुट साठी याच्या तोंडा पाणी सुटतंय. जवा नेते नेत्यात धाब्यावर, उमेदवार नेत्यात धाब्यावर,
बावनकुळे नेतात धाब्यावर.
याला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय, याला Reporter झाल्यासारखं वाटतंय, याला चॅनलवाला झाल्यासारखं वाटतंय. हो.
मुजरा महाराज.
ए काय मुजरा महाराज, हा?
हळू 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 हळू, घाबरलं नको.
काय का बसा तुम्ही? हे असे चाय बिस्कुट आले पत्रकार चॅनल तुम्ही कडेवर घेऊन फिरता, लोकांना कळलेले. इकडे महाराज मी आहे, मी मुख्य आहे.
आपण मी उपमुख्य आहे.
हा,
आणि तुम्ही?
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
पण आता कळलं लोकांना आवडते तुम्ही आयुष्यावर उपमुख्य आहे.
हा, काय बोलताय काय तुम्ही?
आता तुम्ही अर्धे उपमुख्य आहे.
अरे बाबांनो, भांडू नका. तुमच्या आपसातले वाद हे आपसात ठेवायचे, लोकांसमोर मैत्री असं दाखवा.
यांच्याशी
मैत्री हा
नाही नाही, माझी नाही मैत्री मैत्री
मैत्री, चल चल चल.
अजिबात नाही.
नाही.
अरे अरे असं नसतं.
मग कसं असतं?
मैत्रीचं राजकारणात सोंग घ्यायचं असतं.
अरे सोंग घेण्यात आम्ही पट्टा येते.
हा,
आम्ही सोंग घेतले रात्री आणि अख्खं सरकार पाडले. काय सोंग घेतले? मी दाढी लावायचं, हे हुडी घालून यायची.
हे तर काहीच नाही. आम्ही सोंग घेऊन दिल्लीपर्यंत गेलो आणि तिथे जाऊन हुकुमशहाला भेटलो.
हा
तुम्हाला सांगतो, <laughs> नाही हो, आमचं हे सोंग आमच्या काकांना पण नाही कळलं त्या ठिकाणी.
काय शहाणी गुदगुल्या गेल्या.
दादा, तुम्हाला खरंच असं वाटतं की काकांना तुमचं हे सोंग कळलं नसेल?
अरे सोन्या, काकांना ह्यांचं सोंग कळलं असणार, पण आपल्याला काही कळत नाही असं काकांनी सोंग घेतलं असणार आणि हे सोंग जात आहे पार्टी बाहेर जाऊ दे म्हणून काढलं असणार.
नाही कळलं. काय बोलताय तुम्ही?
बघा मित्र हो, यांच्या काकांची पावर ही अख्ख्या जगाला कळली, पण दुर्दैव त्यांच्या पुतण्याला कळली नाही. आणि म्हणूनच म्हणूनच लोकसभेमध्ये यांची उमेदवारी तुम्हाला नाही फळली.
ए येड्या, लोकसभेला आपला स्ट्राईक रेट चांगला आहे.
हा, असं स्ट्राईक रेट तुम्हाला माहितीये, तुमच्या पक्षात जेवढे उमेदवार निवडून आले, अरे त्याच्यापेक्षा अर्धे उमेदवार तुम्ही दुसऱ्याच्या पक्षातून पळवून आणलेले.
हा लय खरं बोलतोय. याच्यावर केस करा, केस करा, याच्यावर केस करा.
हा ना, करा केस, केस करा.
आम्ही आम्ही काय
तुमच्या पोलिसांना सांगा त्याच्यावर एफ आय आर करायला.
हा हा आमच्या पोलिसांना सांगून तुम्हाला आत टाकू.
आणि नका सांगू तुमच्या पोलिसांचं कौतुक. यांच्या मतदारसंघातले पोलीस चौकीमध्ये पते खेळत बसतात.
हा?
हे काय नाही, यांचे पोलीस आमच्या नेत्यांच्या गाड्या धुतात गाड्या.
यांच्या मतदारसंघातले नेते पोलीस चौकीमध्ये महिलांना मारहाण करतात त्या ठिकाणी.
अरे मारण काहीच नाही, यांचे नेते यांच्या पोलिसांच्या पोलीस स्टेशन मध्ये आमच्या नेत्यावर डायरेक्ट गोळ्या झाडतात.
आमच्या पोलिसांनी बदलापूरच्या त्या आरोपीला एन्काउंटर केला.
बर, आणि बाकी आरोपी जे फरार आहेत त्यांना कधी पकडणार आहे तुमचे पोलीस?
त्या अ, ब-
हा, यांचा पॅटर्नच वेगळा आहे.
नाही नाही, ते आपल्याच माणसांना आम्ही कसे पकडणार?
हा, यांचा पॅटर्नच वेगळा आहे.
हे जे तुमचे धंदे आहे ना ते आता लोकांना कळायला लागले.
हा.
हो का?
हा.
हो, आणि आता हीच लोक तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी निवडणुकीची वाट पाहत आहे.
ए
हाच स्ट्राईक रेट आहे.
हा स्ट्राईक हा सर्वे आहे ना, हा सर्वे तुझ्याकडे ठेवायचा, चुलीत घालायचा. खऱ्या सर्वे मध्ये असंच दाखवायचं की महायुती आघाडीवर आहे, कळलं?
हा.
आम्ही दाखवू हो, तुम्ही म्हणाल ते करू आम्ही, पण लोकांना खरं वाटलं पाहिजे ना.
हा बरोबर आहे, कारण लोकांना तुमची खरी लायकी कळलेली आहे.
हो,
ओरडते माझ्यावर,
ए, असा ओरडलास ना तर आमच्या पोलिसांना सांगून तुला आत टाकेन.
मालकाला सांगून कामावर काम टाकू.
अरे काढा, मी नाही घाबरत.
हा.
लेकरा बाळावाले ज्यांना कुटुंब असतं ते तुम्हाला घाबरत असतील, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पत्रकार ज्या दिवशी त्यांचा खरा धर्म पाळतील ना तर तुम्हाला उघडं नागडं केल्याशिवाय राहणार नाही.
अरे बापरे.
अरे काय सांगतोय, उघड्या नागड्याचं सरकार आहे.
काय बोलताय?
अहो खऱ्या पत्रकाराने आपल्याला कधीच उघडं नागडे केले. आणि सोन्या तू पण ते करतो. अरे हे आपलं सरकार आहे, आपलं.
असं हे आपलं सरकार आहे.
हा. हा.
अरे जरा या भ्रमातून बाहेर पडा आणि या तळागाळातल्या गोरगरिबांना जाऊन विचारा, त्यांना वाटतंय का हे सरकार आपलंय?
चल निघ, लय लय बोला, निघ चल.
हा?
जा बाबा, जा जा.
अरे तू गेल्याशिवाय आपण बाहेर कसं पडणार? हे बघा, तो बोललाय ते बरोबर आहे.
हा बरोबर.
बाहेर पडायचं, लोकांना भेटायचं,
हा.
हम्म.
ते काय म्हणतात ते बघायचं, तशा जागा वाटून घ्यायच्या.
हा.
ते बघा शेतकरी जोडपं येते, त्यांच्यापासून सुरुवात करूया.
हा.
शाहीर शेतकऱ्यांना घेऊन या बाहेर.
आहो काठीन घोंगड घेऊ द्या की र, शेतकऱ्याला बी जगू द्या की.
काठीनं घोंगड घेऊ द्या की र, शेतकऱ्याला बी जगू द्या की.
आभाळ कोरड पडलंय वर, पाण्यासाठी फिरतो मरमर, करतो शेती धरतो नांगर, कर्ज घेऊन डोईवर, वाट पावसाची पाहिल्यावर, ढगफुटीची कोसळ धार, पीक वाहून जात पार, बँक जप्त करते घरदार, बायका पुरती उघड्यावर, बायका पुरती उघड्यावर, सरकार सोडतय वाऱ्यावर, सरकार सोडतय वाऱ्यावर. अहो फास गळ्याला लावू द्या,
ए ए बाबा, ए अरे ए बाबा काय करतो?
अहो सोडा, अहो काय करता, अहो सोडा ना.
ए अरे गप,
इकडे काय जीव देतो रे तू? जीव देशील तिथे आम्ही मरू.
आम्ही इलेक्शन हारू.
मग आणि हळू बोला, मोठ्याने एवढं खरं बोलायचं नसतं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं.
हो, इलेक्शन हारू ना आम्ही. का हो,
यांच्या दिल्लीच्या मला काही सांगतात, दोस्ता झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, हजार बार झूठ बोलो.
तुम्हाला तर चांगलं येतं तसं बोलता.
कसं बोले ऐका. ए सोन्या, अरे कशाला जीव देतो तू? राजा आहे राजा. अरे मी फक्त नावाचा राजा आहे, खरा राजा तू आहेस.
तू मतदार राजा आहेस,
तू बळीराजा आहे.
हा
गप्प बसा. राजा राजा म्हणून फार बाजा वाजवला तुम्ही आमचा.
शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही.
करणार, त्यासाठी सरकार आपल्या दारी आले, सरकार आपल्या दारी आलंय.
हा, सरकार दारी आलाय, पण नक्की सरकार कुणाचं हाय?
हो, कोणाचं म्हणजे आमचं सरकार आहे.
आमचं सरकार आहे.
नाही नाही आमचं सरकार आहे.
आमचं सरकार आहे,
नाही हे बघ, मी मुख्य आहे.
मी उपमुख्य आहे.
आणि हे
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
बरं झालं तुम्ही आलात, चपल्यानेच मारते आता.
का का नाही मग माझं नाही, यांचं सरकार आहे.
नाही नाही, माझं मी तर नवीन आहे, ह्यांचंच आहे बाबा.
नाही नाही, माझं नाही, यांचं आहे.
गप्प बसा.
या दोघांचं सरकार आहे.
आम्हाला माहिती आहे कुणाचं सरकार आहे ते.
हा मग बोला काय पाहिजे तुम्हाला?
लग्न करून द्या.
लग्न करून देऊ.
हा
मग यांचं काय लोणचं घालणार?
हो.
हो,
अरे बाबा, हे असताना कशाला तुला दुसरी बायको पाहिजे रे?
अरे बाबानो, ते त्याच्या लग्नाचं नाही बोलत आहे,
मग
मग
तो त्याच्या मुलाच्या लग्नाचं बोलतोय.
का
तो शेतकरी आहे ना, करिअर नाही बिचारायला, कोणी मुलगीच देत नाही.
का
असं लोकांना वाटतं?
वाटत?
कारण तुम्ही पारंपरिक शेती करता, जुन्या पद्धतीने नांगर धरता, एसटीतून फिरता. अरे आम्ही पण शेती करतो, आम्ही पण शेतकरी आहे, पण आम्ही एसटीने बैलगाडीतून फिरत नाही, हेलिकॉप्टरने फिरतोय.
हो,
हेलिकॉप्टरने करून असं शेतामध्ये हेलिपॅड बांधलेलं असतं, तिथे हेलिपॅड आमचं उतरतं, तिथून उतरतो आणि ऑटोमॅटिक गाडी ऑटोमॅटिक गाडीत बसतो आम्ही. <laughs> काय शेती पिकले, काय कापूस पिकलाय, काय ऊस पिकलाय, काय कांदा पिकलाय, अशी कॉर्पोरेट शेती करा, कळला?
हा, आणि पांढरे कपडे घालायचे, बांधावर उभं राहायचं, कुदळ फावडा हातात घ्यायचं आणि फोटो काढायचे आणि सोशल मीडियावर टाकायचे.
हा. आणि वर टॅग लाईन टाकायची, हे शेतकऱ्याचं सरकार आहे.
खाली कमेंट बी वाचत जा, नको नको त्या शिव्या घालतात लोक त्या ठिकाणी.
काय <laughs> अरे आपलं कर्तृत्व तसं आहे ना, उगाच नाही लोक शिव्या घालत.
अहो हे तर काय नाही, मला तर केवढ्या शिव्या घालतात त्या ठिकाणी.
पण तुमच्यापेक्षा जास्त शिव्या मला घालतात.
नाही, मला जास्त घाल.
हो हो आहोत, मला तर सवयच झाली आहे.
नाही नाही <laughs>
गप बसा. तुम्ही शेतकऱ्यांना काय देतात ते सांगा आधी.
काय देता म्हणजे वर्षाअखेरी सहा हजार रुपये तुझ्या खात्यात जमावतात ना.
जमा होतात ना, सहा हजार जमा होतात, पण पीक विम्याचे अठरा हजार परत घेऊन जातात, त्याचं काय?
आणि त्यातलं उरलेलं बारा हजार रुपये कुठे जातात?
कुठं म्हणजे यांना विचार, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा.
हो
हा,
हो, वाटा समांतर असतो.
मापात पाप नाही करत आम्ही.
हो, शेतकऱ्याला सहा हजार रुपये देण्यापेक्षा कांद्याला हमी भाव द्या, सोयाबीनला हमी भाव द्या, कापसाला हमी भाव द्या.
हा, अहो हे सहा हजार देण्यापेक्षा ती जीएसटी कमी करा. दुधावर जीएसटी, दह्यावर जीएसटी, आमच्या लेकरा बाळाच्या वह्या पुस्तकावर जीएसटी, हो खतावर जीएसटी, कृषी अवजारावर पण जीएसटी लावताय.
एवढी जीएसटी घेता त्याबद्दल एक एसटी धड देता का?
अहो भंगार झाल्या त्या एसट्या, आणि यांना लाजा बी नाही वाटत, त्याच्यावर फोटो टाकतात असं असं.
ना. काय बोलताय?
मागच्या भाषणात असंच बोललो होतो
अहो मागच्या वेळी आमच्या विरोधात होता, आज आमच्या बरोबर आहे तुम्ही.
नाही लक्षात राहत माझ्या.
अरे भंजाळले ते भंजाळले.
पण आमच्या लक्षात आलंय ना आता, आमच्या आलंय.
हा
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा निर्यात बंदी करून इथे सडवता आणि त्या गुजरातच्या कांद्याला निर्यात करायची परवानगी देता. काय सोनं लागलं का हो गुजरातच्या कांद्याला?
या गुजरातच्या सोन्याला विचारा.
सांगा की, सांगा
हे लय गुजरात गुजरात करते, याला
अ
सांगा.
विचारा.
सांगा ना, काय सोनं लागलं का गुजरातच्या कांद्याला?
काय लावलंय सांगा ना, सांगा ना गुजरात गुजरात. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला आम्ही कर्जमाफी दिली आहे ना.
दिली ना साहेब, तुम्ही दिली.
हा मग.
तीन लाखाच्या कर्जमाफी पायी तीन रुपयाचा चेक हातात ठेवला होता या सरकारनं.
आणि त्यासाठी शेतकऱ्याला ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमावता तुम्ही.
हा ठीक आहे ठीक आहे, दमला असाल तुम्ही तर एक काम करा, आम्हाला परत निवडून द्या, आम्ही तुमच्यासाठी नवीन योजना आणू.
हो
आम्हाला तुमच्या नवीन योजना नको
बरं झालं सुटलो.
बरं झालं, नाही चांगलं झालं.
आणि तुमचं सरकार पण नको.
हे तर अजून बरं झालं.
काय बोलतोय काय बोलतोय?
मग कोणा सरकार पाहिजे तुला?
या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे.
कर्जमाफी नाही, कर्ज मुक्ती देणारं सरकार पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे. आणि आम्ही शेतकरी ते आणणारच.
आणूच चलो
चला.
ए सोन्या, अरे आपलं
ऐक रे बाबा, ऐक
गप्पा.
सरकार आहे ना, अरे गरीबाचं सरकार.
अरे
ए सोन्या, अरे आपलं सर्वसामान्य सरकार आहे, शेतकऱ्याचं सरकार आहे.
ऐका की झोपेत बी असंच बडबडता का हो तुम्ही?
हा. काय झोप तर लागायला पाहिजे त्यासाठी.
मग आता
हे बघा, शेतकरी गेले म्हणजे महाराष्ट्र गेला आजचा. झाले शेतकरी शाणे झालेत.
आता काय करायचं?
हा, तुम्ही काळजी करू नका.
हा.
आपण आता तरुणांना वेड बनवायचं.
काय येड्या डोक्याचा माणूस आहे बघा, आयडिया डोक्याचं काय एकशे एक आयडिया करा तुम्ही.
ए
बरोबर आहे, तरुणांना येड्या केली की महाराष्ट्र आपला.
बरोबर.
शाहीर तरुणांना घेऊन ये बाहेर.
अहो पेपर फुटीच्या घोटाळ्याची बघा आली जणू ही लाट, बघा आली जणू ही लाट. ही पिढी शिक्षित तरुणांची यांच्या करिअरची लावली वाट.
ही पिढी शिक्षित तरुणांची यांच्या करिअरची लावली आवाज.
अहो आरक्षणाचा नको बहाणा, आरक्षणाचा नको बहाणा, हाताला काम दे अशील शहाणा.
हाताला काम दे यशील शहाणा, हाताला काम दे यशील शहाणा.
अहो मनात यांच्या पेटली ठिणगी, मनात यांच्या पेटली ठिणगी, सरकारची पाडेल खाट, युती सरकारची पाडेल खाट.
हे संभाल युती सरकारची पाडेल खाट.
ही पिढी शिक्षित तरुण
तरुणांची यांच्या करिअरची लागली वाट. ही पिढी शिक्षित तरुणांची यांच्या करिअरची लागली
वा.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
अरे झारा आणि कढई घेऊन या.
कशाला?
ते म्हणतात पुरी करा.
अहो, पुरी करा म्हणजे मांगे पुरी करा.
अरे देवा, मागण्या मागणार आहेत.
मग?
एक काम करा, आपल्याला काय हो हो म्हणायचं, निघून जायचं.
हळू बोला, माईक चालू आहे.
तुम्हाला सगळं काही देणार, तुम्हाला बिजी करणार. ए त्रिशूळ मागवा, त्रिशूळ, तलवार मागवा, यांच्या हातात द्या, झेंडे घ्या, उपरणी घाला, मिरवणूक काढायची आणि प्रार्थना स्थळ दिसलं दिसलं गेलं का धिंगाणा सुरू करायचा. कळलं?
गप्पा बसा, त्यापेक्षा हाताला कामं द्या,
नोकऱ्या द्या.
तुमचं राज्य आल्यापासून ज्या भरत्या झाल्या ना त्या भरत्या करून घ्या.
सचिवालयात भरती करा.
अहो तुमच्या मालकांना बांधले ना शौचालय, ह्याला भरती करा तिकडं.
सचिवालय वेगळं, शौचालय वेगळे.
असं एका लक्षात नाही राहत माझ्या.
ठेवा मग लक्षात.
तेच तेच आम्हाला शौचालय वाटा आणि तुमच्या लोकांना सचिवालयात भरती करता.
आम्ही मरमर करून युपीएससीच्या परीक्षेची तयारी करतो आणि तुम्ही तुमच्याच माणसांना युपीएससी ची परीक्षा न देता डायरेक्ट I S बनवता.
ए बाबा, ते नाही करू शकत म्हणून तो बेकार भत्ता देतोय ना.
नकोय आम्हाला.
अरे
हा आहे ना, काय पाहिजे मला कळलंय. हे वाजवा, टांग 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 टांग.
अहो काय इथे आता लावणी सुरू करताय?
मग यांनी दिवाळीला पहाटे पहाटे लावणी नाचवली होती. विचारा गौतमीला.
हा
गौतमी पाटील आलं का काय?
हो. या या गौतमीला.
हा, अहो तुम्हाला माहित नाही, लक्षात घ्या, तरुणांना नाच गाण्यात लावण्या बिवण्यामध्ये गुंगवलं की तरुण गुंगवून जातात. मग त्यांना नोकरी सुचत नाही, भरती सुचत नाही, शिक्षण सुचत नाही. कळलं? हा, मागण्या बिगण्या काय सुचत नाही, रंगून जायचं तसं कळलं? हा.
हो, अहो काम धंदे द्या.
अरे काय नाही जायचे, एवढी वर्ष मागता काय दिलं का आम्ही?
नाही.
उगाच पब्लिक बोर होतं ना. त्या बघा, जे काय करायचं इव्हेंट झाला पाहिजे. हे इव्हेंट वाला सरकार आहे. तुम्ही एक काम करायचं, तुम्हाला जे पाहिजे ते मागण्यात माग- गाण्यात सांगा, आम्ही जे द्यायचं ते गाण्यात देऊ. कळलं?
चालेल.
लोकांचा टाइमपास झाला पाहिजे. शाहीर या इकडे.
आलो आलो आलो.
या बघा, हे शाहीर आमच्या वतीने गातील, हे शाहीर तुमच्या वतीने गातील. अरे येड्या, आम्ही तिघो लागलो गायला लागतो, लोक जातील.
हो.
कळलं? महायुती कसं काम करते ते सांगायचं, जे करत नाही ते पण वाढून चढून सांगायचं. ऐका. थांब, थांब, थांब.
धर्मराष्ट्र हे कर्म जाणून महायुती काम करते हो. धर्मराष्ट्र हे कर्म जाणून महायुती काम करते हो, महायुती काम करते हो,
महायुती काम करते हो.
देव देश धर्माचे त्यांना.
कळलं का? देव देश आणि धर्म पाहिला, नोकरी भरती शिक्षण सब झूठ आहे. देव देश आणि धर्म पाहिला. कळलं? हा.
देव देश धर्माचे त्यांना येते नेहमी भरते हो. र र र र माझ्या राजा, माझ्या सर्जा, हे
ए बास बास बास, कळले तुमचे विचार. मंडळी यांचे विचार बघा, पण आता आमचे विचार कसे हे ऐका. अहो मुखात रामा हाताला काम, अंधश्रद्धेला खोडी हो,
अंधश्रद्धेला खोडी हो, अंधश्रद्धेला खोडी हो.
आणि फुले शाहू मार्गावर चाले. ऐका मंडळी, फुले शाहू मार्गावर चाले महाविकास आघाडी हो.
र र र र माझ्या राजा माझ्या सर्जा हे हा.
आता आता कुठे काय उत्तर, काय बोलायचं आता?
उत्तर द्या, उत्तर द्या. टेन्शन घेऊ नका. त्यांना एक वेगळा विषय काढून भरकडून टाकायचं. तुमच्या यांच्या दिल्लीच्या नेत्याचा जय जयकार सुरू करा.
हा मित्रो,
अहो, तुम्ही कशाला ओरडताय? शायरी ठेवले ते बोलतील, बोला.
दुनियेमध्ये डंका वाजतो असा हा आमचा नेता रे,
असा ह्यांचा नेतार, असा ह्यांचा नेतार.
माणूस नव्हे बायोलॉजिकल तो.
कळलं का आमचा नेता कसा आहे? आमचा नेता माणूस नाही, बायोलॉजिकल आहे, बायोलॉजिकल.
म्हणजे
त्याला माणसाने जन्म दिला नाही, त्याला डायरेक्ट देवाने पाठवले असं तेच म्हणतात.
बर
हा,
माणूस नव्हे बायोलॉजिकल तो देवांचा प्रणेता र र र र र
माझ्या राजा
माझा सर्जा हे
ए बास करा, तुमच्या नेत्याचं गुणगान कळलं आम्हाला, पण आता आमच्या सगळ्यांचा नेता कसा आहे ते ऐका. अहो चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा, माणसातील देव जपतो र, आणि हिमालयाच्या मदतीचा सह्याद्री जणू धावतो र.
र र र र
शेती भातीची जाण ठेवतो गावागावात वावर र,
गावा गावात वावर र, गावा गावात वावर र.
आणि दिल्लीचेही तख्त झुकवी. ऐका, अहो दिल्लीचेही तख्त झुकवी जाणते नेत्याची पावर र.
र र र र माझ्या राजा माझ्या सर्जा हे हा.
आमचे काका आहेत पॉवरफुल, आमच्या काकाचा नादच नाही करायचा त्या ठिकाणी.
तुमच्या काकांबरोबर नाही, तुम्ही आता काकांच्या विरोधात, आमच्या बरोबर आहे, लक्षात ठेवा.
हा काय नाही लक्षात राहत माझ्या.
हा, म्हणजे लक्षात ठेवा तिकडे काहीतरी करता. आणि हे बघा, खरं म्हणजे ना तुमच्या काकांची पॉवर सगळ्यांना कळली होती.
हा
त्यांनी गळ जो टाकला होता तुमच्यासाठी टाकला होता असं तुम्हाला वाटतं.
हा
खरा गळ काकांसाठी टाकला, नको ते गळाला लागलं होतं.
काय बोलताय तुम्ही?
हा, एक टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू.
आमचा विचार करू नका, विधानसभेनंतर तुमचं काय होणार आहे ना याचा विचार करा.
ए सोन्या, विधानसभा झालं तर आम्ही गावी जाऊन शेती करणार आहे, दुसरं काय आपल्या हातात राहणार आहे मग?
हो काय बोलताय तुम्ही?
आणि आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का.
त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसावरच मारू आम्ही
शिका.
ए ए ए आता गेले हे पण आता काय?
ए ए सोन्या, ए ए गेले गेले, हे तरुण पण विरोधात गेले. आता अशी वोट बँक बघायची, शेवटचा चान्स आहे, त्यांना खुळं करता यायला पाहिजे.
हम्म. हा, त्यांना मोर्चा काढून आतमध्ये टाकलं पाहिजे.
हा, एक काम करू, आता आपण वारकऱ्यांना टार्गेट करू.
हम्म.
वारकऱ्यांना टार्गेट करणं लय सोपं आहे, देवभोळी माणसं बिचारी, त्यांना खुळं करणं लय सोपं.
आलं तू एकदम बरोबर, खरं
एकदा वारकरी आपले झाले म्हणजे महाराष्ट्र आपला झाला.
बरोबर.
शाहीर वारकऱ्यांना घेऊन या बाहेर.
माऊली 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 माऊली, मुख दर्शन व्हावे आता,
तू सकल जनाचा दाता, घे खुशी तगा माऊली, तुझ्या पायरी ठेवितो माता.
हा माऊली माऊली पुंडलिकावर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
शेवटचा चान्स आहे, वारकऱ्यांचे पाय धरा.
चला
माऊली माऊली,
माऊली माऊली, हे बघा तुम्ही वारी करून दमला असाल, तुमचे पाय चेपून देतो.
अहो नाही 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 माऊली, दमायला काय झालं आम्हाला? अहो पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे,
पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे,
परी धन्य वाटे पावलांना,
परी धन्य वाटे पावलाना.
काटे कुठे आहेत ना, पुढच्या वर्षापर्यंत सगळे काटे कुठे नाहीसे करू. गावागावातून पंढरपूर पर्यंत समृद्धी हायवे बांधून टाकू.
काय काय करताय काय?
हायवे बांधायचं कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो कॉन्ट्रॅक्टरला.
लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे ना,
तर लाडक्या कॉन्ट्रॅक्टला सांगा जरा आपलं तेहतीस टक्क्याच.
काय लावले तेहतीस टक्के? तेहतीस टक्के मी काय एकटा खातो का? जे खातो ते तुम्हाला पण देतो ना अकरा अकरा टक्के.
तसं नाहीये, आपण पण ज्याला त्याला देतो म्हणून जो तो आपल्याकडे येतो.
हा, पण आम्ही तसं नाहीये, आम्ही त्याला धमकावतो म्हणून तो आपल्याकडे येतो.
हा बरोबर, हे असं वरवरचं कमिशन खाता ना, म्हणून तुम्ही बांधलेल्या रस्त्यांना भेगा पडतात.
मग त्याला कैला जीवन लाव.
काय बोलताय?
अहो रस्त्यांना भेगा, रस्त्यांना
रस्त्याला भेगा.
हे तुम्ही भ्रष्टाचार करताना म्हणून तुम्ही बांधलेल्या बोगद्यामध्ये पाणी साचतं,
म्हणून तुम्ही बांधलेले पूल पडतात,
आणि म्हणून तुम्ही बांधलेल्या विमानतळांची छत कोसळतात.
लाखो करोडो रुपये खर्च करून तुम्ही ते संसद भवन बांधलं, ते पावसात गळतं.
खाली बादल्या लावतो ना. काय सांगतो मोठा संसद भवनाचं. अरे काल परवा काल परवा पुण्याच्या रस्त्यात नगरपालिकेचा अख्खा ट्रक गेला आतमध्ये. मग कोणाला जम नेहरूंना पण जमलं नव्हतं. त्यांना देशाचा स्वर्ग करायचा होता, आम्ही नरक करून दाखवला की नाही. आता तुम्हा सगळ्यांना आम्ही पाताळात घेऊन जाणार आहे.
अरे यांना लाजा पण वाटत नाही.
नाहीच वाटणार. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तरी यांना काही वाटलं नाही.
हे बघ, तो वाऱ्याच्या वेगाने पडलाय.
मी माफी मागतो, मी माफी मागतो.
काय लगेच माफी मागताय?
तुमचं तुम्ही बघून घ्या.
हे बघा, आम्ही पण माफी मागतो, माफी मागा.
नाही नाही, मी नाही माफी मागणार.
हा, यांच्या दिल्लीच्या दिल्लीच्या मालकांनी माफी मागली, त्या समाधान मानून घ्या.
तुमच्या दिल्लीच्या मालकांनी काय तोंड वर करून माफी मागितली, अख्ख्या जगाने बघितलंय.
आमच्या दिल्लीच्या मालकाने मित्र
हा, माफी मागितली ना, त्या समाधान मानायचं, कळलं? आणि उगा या मुद्द्याचं राजकारण करू नका आता.
हे सगळं बोलण्यापेक्षा महाराजांचा पुतळा बांधताना कोणाला किती चारलं, स्वतः किती खाल्लं ते सांगा.
ते नाही सांगणार ते, कारण ते जनतेला कळेल ना. अहो, आम्ही महाराजांचे मावळे आहोत, महाराजांचा पुतळा पडला म्हणून आम्ही साधं बोलायला गेलो तर लगेच हे म्हणतात की राजकारण करू नका. इतके वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचं काय केलं?
राजकारण.
काय बोलताय तुम्ही?
मग बसा, तुम्ही इतकी वर्ष राज मंदिराचं राजकारण केलं, लोकांना कळले. काहीतरी दुसरा उपाय काढायला लागेल. हा, एक काम आहे जरा, मी बघतो, ब्रह्मास्त्र काढतो. तो बाई पुढे या, या पुढे या, या पुढे या पुढे या पुढे पुढे या. बघा ताई, आम्ही तुम्हाला दर महिन्याला दीड हजार रुपये देणार.
का?
का म्हणजे लाडकी बहीण आहे आपली, लाडकी बहीण.
हो, मग आमचं काय?
तुम्हाला आठ हजार रुपये देणार.
का?
तू आमचा लाडका भाऊ आहे.
काय? अहो, नवरा बायकोला बहीण भाऊ म्हणून टाकलं तुम्ही.
यायला लक्षातच आलं नाही बहीण भाऊ बनतील ते. ए, चल मागे चल, आला लगेच पुढे. तुम तुम्हाला दीड हजार रुपये देणार, दीड हजार रुपये दर महिन्याला, फक्त त्या बदल्यात मतांचा आशीर्वाद द्या.
आणि मत नाही दिली तर
पैसे परत घेणार.
हो, काय बोलताय तुम्ही?
तुमचे नेते बोलते त्यांना आवरा, पण तुम्ही काळजी करू नका. जोपर्यंत हे तीन तुमचे भाऊ त्रिदेव त्रिमूर्ती आहे तोपर्यंत तुम्हाला दीड हजार रुपये दर महिना मिळणार.
हो, तुम्हाला पिठाचा भाव माहितीये?
हा.
मिठाचा भाव माहितीये?
गोड तेलाचा भाव माहिती आहे?
माहिती आहे गोडा तेलाचा भाव. ए, परवापासून चाळीस रुपये वाढले ना.
नाही, ते आम्हीच वाढवलेत, कारण दीड हजार द्यायचेत ना.
खोबऱ्याचे पण पन्नास रुपये वाढले. हळूहळू एक एक पैसे वाढतील, ते आले की त्यातून तुम्हाला दीड दीड हजार रुपये देणार. तुमचेच घेणार, तुम्हाला देणार, पण दीड हजार देणार.
तुमच्या ह्या दीड हजारात महिन्याभराचं रेशनिंग तरी येतं का हो? माणसांनी खायचं काय?
फुकटचं धान्य यांचे नेते देतात ना, दिल्लीचे मालक. मित्रों, अस्सी करोड लोगों को हम मोफत का धान्य देते हैं, मोफत का धान्य. याची लाज पण वाटत नाही, वर छातीकडून सांगतो आम्ही, पण दीड हजार रुपये मिळणार.
त्यापेक्षा आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो, त्या बदल्यात आम्हा बहिणींना संरक्षण द्या, मान सन्मान द्या, न्याय द्या.
उदगीरमध्ये नऊ वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा.
लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या त्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा.
त्याच लातूर मधल्या शाळेतील पाचवीच्या विद्यार्थ्याला फासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा.
अहो, माजलगाव मध्ये सातवीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणाऱ्या माणसाला कधी अटक करणार ते सांगा.
वसईमध्ये भर दिवसा अठ्ठावीस वार करून त्या बहिणीला ठार मारलं, तिला काय न्याय दिला ते सांगा.
उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
वरळीमध्ये महागड्या गाडीने फरफडत नेलेल्या त्या नाखवाताईच्या गुन्हेगाराला काय शिक्षा दिली ते सांगा.
कराड मधल्या अनाथ आश्रमाच्या नावाखाली भरडलेल्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
कोल्हापूरमध्ये पुतणीवरच अत्याचार करणारा त्या नराधम काकाला अजून अटक का केली नाही ते सांगा.
बदलापूर मधल्या फरार आरोपींना कधी पकडणार ते सांगा.
तू तर असं बोलतोय सगळ्या तुझ्यावरच रेप झालाय.
अहो, आता ह्याच तोंडाने लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी बहीण तुम्हीच बोलत होतात ना, आणि ह्याच तोंडाने इतकं घाणेरडं बोलता, ह्याची तुम्हाला शरम नाही वाटत? बोलणाऱ्याला पण पाठीशी घालता. अहो, ऐकणाऱ्याला लाज वाटेल, तुम्हाला लाज नाही वाटत? तुमचा रक्त नाही खवळत? एवढं सगळं घडून, एवढं सगळं होऊन तुम्ही शांत कसे बसू शकता?
हे बघा, आम्ही बाईंवर अत्याचार झालेला शांत असू, पण गायीवर अत्याचार झालेले आम्ही पेटून उठू.
बसा की गप खाली.
बघितला आया बहिणींनो, आपल्या आबरूचं राजकारण करणाऱ्या ह्या अट्टल राजकारण्यांना राजकारणातून कायमचा हद्दपार करूया
आणि आया बहिणींचं सरकार आणूया,
तरुणांचं सरकार आणूया,
शेतकऱ्यांचं सरकार आणूया,
हरी हरी वारकऱ्यांचं सरकार आणूया,
शिवस्वराज्य आणूया.
हो, काय बोलताय?
आता ते आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला कळलं का? महाराष्ट्र गेला आपल्या हातून, आता काय करणार?
आमचे मोठे मालक म्हणतात ना, मित्रो अच्छे दिन.
हा.
तर बहिणींनो आणि भावांनो, या अशा खोट्या आश्वासनांना परत बळी पडायचं नाही.
मायबाप हो, आपल्या आया बहिणीशी गद्दारी करणाऱ्या ह्या गद्दारांना कायमचा घरी पाठवायचं.
त्यासाठी हाताला साथ देऊया,
प्रगतीची मशाल पेटूया, तुतारी फुंकूया.
विजयाची वाजू दे तुतारी. हे तुतारी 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 तुतारी
तुतारी तुतारी तुतारी तुतारी तुतारी
वाजू दे जोरात तुतारी,
वाजू दे दणकन तुतारी,
तुतारी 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 तुतारी
तुतारी तुतारी तुतारी तुतारी तुतारी
तुतारी तुतारी तुतारी
तुतारी तुतारी तुतारी तुतारी.
धर्मांधाचा काळ, सर्व धर्माची जुळवून नाळ.
अहो धर्मांधाचा काळ, सर्व धर्माशी जुळवून नाळ.
विकासाचं विणलं जाळ, माया बहिणींना दिलं या बळ.
माय बहिणींना दिलं या बळ, माय बहिणींना दिलं या बळ.
शेतकरी कामकरी वारकरी पवार साहेबाची ताकद खरी.
त्यांची निशाणी तुतारी, करू विजय तुतारी.
तुतारी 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 तुतारी
तुतारी तुतारी तुतारी तुतारी तुतारी तुतारी.
फुले शाहूंची शिकवण, साहेबांचे आचरण,
साहेबांचे आचरण,
बाबासाहेबांचे संविधान, त्यांना जीव की प्राण,
त्यांना जीव की प्राण.
छत्रपतीच्या शिवस्वराच्या देण्या उभारी. करू विजयी तुतारी, आणू निवडून तुतारी. तुतारी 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 तुतारी. जगात वाजू दे तुतारी, देशात घुमू दे तुतारी.
हे
तुतारी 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 तुतारी.
मी सर्वांना एकदा हात जोडून विनंती करतो की दोन्ही आपले हात वरती घ्यायचे, सगळ्यांनी दोन्ही हात आपल्या वरती घ्यायचे आणि एकदा जोरात टाळी वाजवायचे.
तुतारी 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 तुतारी.
धन्यवाद.
धन्यवाद. नक्कीच हे वगनाट्य समोर बसलेले सर्व कधीच विसरणार नाही. प्रचंड ऊर्जा देणारं वगनाट्य. आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात.